तिसर लीक जे साईनाथांडून हाडला आणि आता सगळ्या उल्लेख केला याचा की एक, एक आनंदाची गजाल असा आमच्या खाती की आम्ही खरी आमच्या जाणकारांक याद करतात त्यांच्या हांगा एक असं वडा प्रोग्राम घेतला सर जसं ते सांगले की कामाची जेव्हा डेथ झाली ते दहा वर्षाचे आले हांव त्यांना एक सांगू सोतं सगळ्या लोकांना तसे भुरगे सगळे हांगा जमले असा तेका एक सांगता फक्त तेका त्याची आम्ही तेका याद करता आणि किया खातीर याद करता हेची आमकां जाणीव जाय द पर्सन जो मनीस आलो त्या अख्ख्या सत्तरीवर सध्या सगळ्या धनगर समाजा गोल्डन करताले वळखतले बिकॉजा स्वभाव जो असा खरी चला तुम्ही एज्युकेशन कडेन एक असता एज्युकेशनांतल्यान मनीस फुडें सरकन जे उप कम्युनिकेशन स्किल असो आणि विदावट एज्युकेशन ना जे आपल्या जे काही किंवा आपले जे काही बारीकाबरोबर कसा संपर्क दोरपाचा त्याच्यावर कसे उलोवचे खंच्या तऱ्हेन खंचे संस्कारान उलोवचे आणि खंच्या भावनेन उलोवचे ते त्यांच्या त्यांच्याकडे आमकां दिसून येताले बारीकपणातले आम्ही खूप पळताले की तो खी गेलो खंच्या प्रोग्रामात दसऱ्याक असू गजाक असू म्ह कोणाच्या फंक्शनाक असु तेचे जे उल उलवणे असले के आवाज मातस वडला जाऊ ना आणि तो मनीसूच शिक आलो एकदा हा हातेगे राव येणाची गजा त्यांना हा नवऱ्याने शिकतालो आणि त्यांना ती ते, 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 ते शिकवण अशी की बऱ्या टायमा सगळे सगळे सांभाळून घेणं पण बारीकशी मिस्टेक झाली आणि दिसता की किती करता तो कडक आवाज येतालो हे चुकीच्या हंगा वचपचे ना हे जवळ एकच शब्द पुरण आला असं दिसता की लोकांना विचारले की ना समक थंड स्वभाव असा एकदम मन कोणा दुखून उलोपी बी असं अशी त्याची एक प्रतिमा तयार झाली तसं ही वॉज व्हरी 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 म्हणजे डिसेन्सी जे कसे असतात जे संस्कार जे मनशाचे करच्याकडे असले भरग्यां खबर असण की ते खूपच बारीक आले त्यांना सगळीच भरगी बारीक आली जर उलयतला जे ज्या ज्या जग समाजकार्य म्हणता हा म्हणजे समाजकार्याने चोड इन्वॉल्व्ह असं समाजा खात्री त्यांनी खरी पण समाजकार्य म्हटल्या किती की त्याच्या पायगुणांच्या त्याच्या हातीतल्या न पॉलिटिकल जे असा न खच्या पंच किंवा सरपंचा कॉन्ट्रेक्टा इतकं बरं आसलो की किती काम करतो असे नसले बट तिने असे कितलेशेच भरगे समाजात त्या टायमाचे सो धा ते पंधरा वर्षाची पहिलीची परिस्थिती पण समाजी त्या पायाचे एका पांचे पाया उभा असला की त्यांनी दळमळ खं ना खे आणि त्या टायमचे कितलेशेच भुरगे असे असतात काहीतरी ट्रकचे काम करतो त्यांनी स्वतः ते वरून त्या भूग्यांनी कामं लावून त्या खाय तरी त्यांनी असे एक एक लाईफ दिला आणि त्याच्या काहीतरी ह्या दहा वर्षांनी ज्या भरग्याच्या कामां लाला गोव्हर्मेंट जॉब इंटरेन्स जॉबां लागला आज आपल्याचे बऱ्या हातून असतात जर ते भगत थंचा त्या जाग्याचे पावना प्रकारचे किंवा आणि खरं जे की तुम्ही लायला ते जर त्यांची लाईफ जाऊ झाली सो ह्या खरंच अभिमान दिसता की, की दिना दिना बरी बरी त्या जाय की विना एज्युकेशन विना खंच पॉलिटिकल इन्फ्लुएंस न घरात खाय दिसला इतकी बरी परिस्थिती आली की लोकांना जॉब देतो की हे करतो तरी असा लोकांचा खूप दिसलो कोणी त्रासान असा त्या भुरग्याक हातीक धरून वरून त्या कोणाच्या जे भाटाराच्याकडे कोणाकडे असा बिझनेस असा त्याच्याकडे हातीकडे दोरून दो त्याची लाईफ चालवाळ करप दॅट इज द रिअली मॅटर आणि ते म्हणजे खरीच एक बरी गजा जणांना की समाजा खाती आम्ही खुपशा वर्ष काम करता करतात झाले पंधरा वर्षांतलेशेच आमचे कार्यकर्तात जसे बाबान माझ्या खूप सोशल वर्क केले त्याच्याबरोबर कितलेशेच समाजा समाजाभत हाडून तयारी केले आणि त्यांच्यानी बरो ग्रोथही केला तिथून बट असे मनीस असा जे बॅकग्राउंड समाजाच्या समाजा खरेच समाजा संस्कारी बरे दिवसा प्रयत्न केला भरग्यां ते तयार प्रयत्न ना की करण्या भाषणात आणि हेचे करून बट आपण जे वक्तव्य असा किंवा असे लोकली जे सिंपल उलव उलव जे लोकांकडे दृष्टिकोन ती अभिमानाची गोष्ट असा आज सायनाथान खरेंच हाजो टुर्नामेंट तिसरं करून हाडलो खरेंच मनांतल्यान मनातल्यान एक उमेद जाता बर, की बरं दिसतं की आज तरेन याद करता दिसता हेच्या पुढे आम्ही आसा बरोबर ह्याच्या पुढे याच्याक बरं जातो असं अशा दोन शब्द चुकता थँक्यू